प्रभाग क्रमांक 4 मधून सर्वसाधारण गटातून आम आदमी पक्षाचे अभिजित कांबळे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभारलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी थेट रीतीनं काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. अभिजितची बाकीच्या पक्षाचे जर प्रचार पाहिलेत तर मिसळ पे चर्चा आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा आहेत. सर्वसामान्यांचा असणारी ही जी चहाची गाडी आहे तिथं थांबून तुम्ही लोकांशी संवाद साधताय, काय कशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि प्रचार कशा पद्धतीने तुम्ही चालू केलेला आहे?
खरं म्हणजे आम्ही नागरिकांच्या बरोबर शहरातील ज्या समस्या आहेत त्या शहरातील समस्यांच्या बरोबर चर्चा करतोय. काय शहराला गरजेचं आहे, त्यांच्या काय अडीअडचणी आहेत, त्यांचे काय विषय आहेत हे आम्ही जाणून घेतोय आणि हेच विषय आम्ही महानगरपालिकेत कशा पद्धतीने सोडवणार आहे या चर्चा आम्ही प्रत्येक टी स्टॉलवर असेल, प्रत्येक घरात असेल, ह्या चर्चा आम्ही घडवून आणायला लागलोय.
अच्छा, पण बऱ्याच वेळेस असं म्हटलं जातं की मागच्या बाजूला जर गर्दी खूप असेल तर त्या उमेदवाराचा म्हणजे एक चांगला जनाधार आहे. पण आपण एक नाही वैयक्तिक गाठीभेटी घेत आहेत, काय एकंदरीत वातावरण आहे आणि कसं बघताय या सगळ्या गोष्टींकडे?
खरं म्हणजे लोकांना सुद्धा माहिती आहे ती गर्दी कशी जमवली जाते, त्याचा दिवसाचा दर ठरलेला आहे आणि तो दर ठरवूनच ते गर्दी करतात. आमचं तसं नाही, आम्ही जे लोक जोडलेले आहेत ते सगळे कामकाज करणारे लोक आहेत, कोणी मोकळं नाही आहे. त्यामुळे आमचे ठराविकच कार्यकर्ते तुम्हाला दिसतील, पण ते जे कार्यकर्ते आहेत ते सक्षम कार्यकर्ते आहेत, सक्षम उमेदवार आहेत. आम्ही या लोकांना घेऊन जनतेच्या समोर जातोय. जे आम्ही आतापर्यंत प्रश्न सोडवलेले आहेत सातत्यानं सोडवायचा प्रयत्न करत आलेलो आहे. शहराचे विषय असतील जे लोकांच्या गरजेचे आहेत, उपयोगी आहेत, हेच विषय आम्ही प्रशासनाबरोबर चर्चा करून सोडवत आलेलो आहेत. काही प्रश्न सोडवलेले आहेत, नक्कीच सोडवलेले आहेत आणि आम्ही हक्कानं हे मतदान मागतोय. कोणताही नेता आमच्या पाठीशी नाही आहे, कोणता आमदार खासदार आमच्या पाठीशी नाही आहे, तरी सुद्धा आम्ही अनेक प्रश्न सोडवलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा कशा पद्धतीने प्रश्न सोडवायचे आहेत हे आम्हाला चांगलं माहिती आहे. मी स्वतः IT professional आहे, पण तरी सुद्धा वेळात वेळ काढून हे महानगरपालिकेचं काम सुद्धा बघतोय, कारण मला कुठंतरी वाटतंय की कोल्हापूर शहर हे दर्जेदार शहर असायला पाहिजे.
ज्या पद्धतीने मी प्रभागाचा उल्लेख केला, प्रभाग क्रमांक 4 ड याच्यामध्ये एक झोपडपट्टी येते, दुसरी एखादी झोपडपट्टी आहे, त्याच्यानंतर मध्यमवर्गीय आहे, या ठिकाणी एक कामगार वर्ग सर्वसाधारण एक मतदार म्हणून या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. तर या लोकांचे प्रश्न वेगळे आहेत आणि एका ठिकाणी एक नाही उच्चभ्रू असणाऱ्या ताराबाई पार्क सारखा सुद्धा एरिया आपल्या प्रभागामध्ये, मग या सगळ्यांची सांगड घालत असताना कोणकोणते महत्वाचे प्रश्न तुमच्या दृष्टिकोनातून तुम्ही अजेंड्यावरती घेतलेले आहेत?
खरं म्हणजे विचारेमाळ, सदर बाजार, कनान नगर हा कष्टकरी वर्ग आहे इथं. तर या वर्गासाठी ज्या गोष्टी उपयोगाला आहेत, जसं की शाळा, चांगले आरोग्य केंद्र, यासाठी आम्ही खास करून प्रयत्न करणार आहे की जेणेकरून यांचं भविष्य चांगलं उज्ज्वल असावं यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये ताराबाई पार्क जो एरिया आहे हा सदन एरिया आहे, मात्र ताराबाई पार्क हा सदन एरिया असून तिथं नागरिक सुविधा मात्र कुठेही दिसून येत नाही. जो आपला दाभोळकर कॉर्नर तो अजिंक्य ताराचा जो रस्ता आहे, हा रस्ता इतका खराब आहे, म्हणजे मला वाटतो हा ताराबाई पार्क मधला रस्ता आहे का कुठल्या ग्रामपंचायतीतला रस्ता आहे, इतका खराब रस्ता मी आयुष्यात कधी बघितलेला नाही. म्हणजे एवढी उच्चभ्रू लोक राहत असताना सुद्धा तिथं दर्जेदार सुविधा देण्यात हे माजी नगरसेवक अयशस्वी झालेले आहेत. तर त्याच्याबाबत आमचा प्लॅन रेडी आहे, कशा पद्धतीचा रस्ता झाला पाहिजे हे आम्हाला चांगलं नॉलेज आहे त्याचं. आणि नक्कीच ताराबाई पार्क हे तर चांगलं करणारच आहे, त्याचबरोबर कनान नगर, सदर बाजार, विचारेमाळ येथील नागरिकांना ज्या सुविधा आहेत महानगरपालिकेच्या त्या दर्जेदार कशा देण्यात येतील ह्यासाठी आमचा आग्रह असणार आहे.
सर्वसाधारण फिरत असताना मतदारांच्या मधून काय प्रतिसाद आहे, काय जाणवत आहे अंडर करंट?
मतदारांच्यातून एक जाणवत गोष्ट आहे की दिग्गज लोक निवडणुकीला उभारलेत, त्यांच्या पाठीशी मोठे आमदार खासदार आहेत, पण त्यांनी काम कधी केलेलं नाही हे त्यांच्यातून सुद्धा दिसून येत आहे. आणि हाच धागा पकडून आम्ही स्वतः काय केलेलं आहे आणि करणार आहे हे आम्ही मतदारांच्याकडून घेऊन जात आहे.
तर आम्ही काय काम केलेलं आहे, त्यांची खरं म्हणजे टॅगलाईनच त्यांनी बनवलेली आहे की चांगलं काम करत आलोय, चांगलं काम करत राहायचं आहे. आतापर्यंत चांगलं काम केलंय आणि तेच चांगलं काम पुढे करत राहणार आहोत आणि त्यासाठीच आम्ही मतदारांना साथ घातलेली आहे. आता मतदार 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा कौल कुणाच्या बाजूला देणार हे पाहणं खूप महत्वाचं आहे. परंतु तुर्तास तरी सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन आम आदमी पक्ष माणसं जोडत, मतदार जोडत आपल्या प्रचाराला त्यांनी गती दिलेली आहे. राजकारणातला किंग मेकर, सत्तेच्या सारी पटलावरील वोट कटर, बाजी पलटवणारा गेम चेंजर, पण अखेर या महापालिकेत कोण ठरणार धुरंधर? पहा फक्त लाईव्ह मराठीवर.